दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार, आज सुंदर गाडी बघायला भेटली.
हो नक्कीच. त्या दिवशी पण आमची गाडी पळाली होती गटाला. त्या दिवशी गटाला गाडी पळली तेव्हा समजलं की गाडी चांगली पळते. मग राहुल भाई यांनी मी एकत्र येऊन विचार केला की बाबा पळूया पुढे पण, आणि त्या नियोजनातच गाडी पळली.
दादा, आज नंदी ज्या रीतीने आपला नंदी पळतोय ना, आज आपल्याद्वारे म्हणजे आपलं म्हणजे पूर्ण घराचा किंवा आपलं इतर म्हणजे समाजामध्ये एक वेगळी आपली ओळख निर्माण होते. काय म्हणणार त्या नंदीविषयी?
नक्कीच नंदिनी आता 1.5 वर्ष झालं वासरं घेऊन, परंतु त्या 1.5 वर्षात म्हणजे महाराष्ट्रात चांगली लोकं ओळखायला लागली आपल्याला. आज म्हणजे आपल्या जिल्ह्यात बोला, तालुक्यात बोला, एक मान भेटला. असा पण मान होता, परंतु या नंदीमुळे अजून पुढं मान वगैरे भेटायला लागले आता पुढे.
दादा, या जसं नंदी आपण जोपासतो, कारण का या नंदीनं जोपासणं खूप जास्त म्हणजे कॉस्टली असतं. कारण का आता आपण बघत आहोत बैलगाडी क्षेत्रामध्ये कितीतरी आपल्याला मेहनत करून म्हणजे जसं म्हणतात ना का आपल्याला ज्या नंदीना जी सेवा करण्यासाठी जेवढं आमदनी लागतं, याविषयी काय म्हणणार? कारण का आपला व्यवसाय देखील तसं करावं लागतं.
हो नक्कीच. मी पोलीस खात्यात आहे आणि व्यवसायसुद्धा करतो आणि त्याच्यातूनच नंदी सांभाळणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे. मी बघितलं म्हणजे गोरगरिबाचं काम राहिला नाही आहे. फक्त हाऊस करायची असेल तरी पण त्याला घरदार विकून हाऊस करायला लागेल अशी परिस्थिती आहे. परंतु व्यवसाय असेल, कामधंदा असेल तरच या नादात यावं, हे तर माझं स्पष्ट म्हणणं आहे.
दादा, याआधी पण मी तुमची थोडी वाईट घेतलेली, सांगितलेली की आपण मुलासाठी एक छंद जोपासला. काय म्हणजे काय सांगणार त्याविषयी?
हो नक्कीच. मी पहिल्यांदा त्याला हॉस्टेलला टाकला होता, तर त्याला प्रॉमिस केलं की मी तुझ्यासाठी वासरं घेईन. ज्या दिवशी त्याला मी हॉस्टेलला घेऊन गेलो सांगलीला, तिथून पुढं सलगरला जाऊन तिथूनच वासरं घेऊन आलो.
दादा, कसं असतं ना, आत्ताचे परिस्थिती बघला ना का प्रत्येकजण आईवडील सांगतात का या छंदापासून लांब राहा आणि अभ्यासावर लक्ष दे, परंतु आपण अभ्यास करून देखील अभ्यास सोबत छंद सुद्धा सुद्धा त्याला जोपासायला सांगतात. काय म्हणणार, काय विषय तो?
नक्कीच हा छंद राहिलाच पाहिजे, पुढे पण चालला पाहिजे. कारण का दिवसेंदिवस आपल्याकडच्या जमिनी, जागा जमिनी चालल्यात, त्याच्या पुढं बैल दिसतील नाही दिसतील, लोक आपल्या येणाऱ्या पिढीला काय पुस्तकात दाखवायची, वहीत दाखवायची ही परिस्थिती नाही आली पाहिजे. म्हणून हा छंद आता आपल्याकडे आहे तर आपण जपूया.
नक्की दादा, काय म्हणणार, कारण का आज नंदी जो जो करता एक छंद जोपासता ठीक आहे, परंतु याचा परिणाम, कारण का कमेंट बॉक्समध्ये आहे ना जेवढे पॉझिटिव्ह येतात ना तेवढे निगेटिव्ह देखील कमेंट येतात, तर याचा परिणाम आपल्या मुलावर काय होणार नाही याची कशी तुम्ही काळजी घेता?
मी तर प्रयत्न करतो, कारण का सकाळी त्या शाळेत गेला की तिथूनच त्याला ट्युशनला पाठवतो. त्याच्यानंतर तो डायरेक्ट संध्याकाळीच येतो. का असा का नाही की पूर्ण दिवस तो बैलांमागेच असतो, असा काय नाही आहे. फक्त सुट्टीच्या दिवशी तो शर्यतीला असतो.
आणि दादा, आज राहुल दादांच्या सोबत एक आपलं पैरा होऊन चांगलं नियोजन केलं आणि या काय म्हणणार राहुल दादांविषयी, कारण का आज प्रत्येकजण इच्छा असते की 1001 धावून, कारण प्रत्येक टॉपच्या नंदीमध्ये आहे ना पळण्याची इच्छा असते, परंतु आज आपल्याला कॉकटेलसोबत पळण्याची एक हे भेटलं, संधी भेटली, काय म्हणणार?
नक्कीच राहुल शेठचं खूप खूप आभारी आहे, कारण का प्रत्येकाची इच्छा असते की माझा नंदी मोठ्या बैलात पळला पाहिजे. याच्या अगोदर हा सुद्धा मथुरमध्ये पडला आहे. राहुल भाईंना मी एकच फोन केला होता, बैल त्यांचा घाटावरती होता 15 ऑगस्टच्या ह्याच्यात. मी भाईंना फोन केला की भाई, माझ्या वासराला फेरा टाका, तर मथुरमध्ये एक फेरा पडला होता. त्याच्यानंतर आता मी गटाच्या ह्याच्यात माझा पहिरा आयत्या वेळेस कॅन्सल झाला, तर मी शुभमला फोन केला की भाई असं असं झालं आहे, तर बोलतो चल आपण घरची गाडी पळू, बोलतो मग कॉकटेल आणि हा. त्याच्यानंतर आज हा जुळून आला आणि thank you Rahul भाई, कारण की त्यांनी मला गटाला सुद्धा दिला, आज पण दिला बैल, आणि त्या पुढेही त्यांनी सांगतील त्या नंदीत मी पळवायला तयार आहे त्यांच्यासोबत.
नक्कीच दादा, ज्या रीतीने आपला नंदी पळतो ना त्या रीतीने आपल्या नंदीसोबत राहुल दादांनी आपल्या नंदीचा पल बघून, कारण का जे जसं म्हणतात ना, आपला अगर जर नंदी पळाला ना तर 100% नंदी वर येण्यासाठी आपण तो स्वतः त्याचा मार्ग तयार करतो. तसं आज राहुल दादांनी कुठेतरी बघितलंच असेल का आपला नंदी चांगला पळतो आणि आज आपल्याला कॉकटेलसोबत पायऱ्या भेटला आणि गटाला देखील 2 नंबरला उतरलेली. अशीच आपली गाडी नक्कीच येत्या काळात आहे ना आपल्याला मथुरसोबत देखील बिनजोड करताना बघायला भेटेल. आपल्याला खूप खूप अभिनंदन आज आज झालेल्या शर्यतीबद्दल आणि असेच गुलाला सामान मिळत राहा. धन्यवाद दादा.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, आज प्रेक्षणीय अशी लढत बघायला भेटली. आज आपण मगाशीच मुलाखत घेतली, कॉकटेल 1001 आणि जॅक्सन. आज बघूया छोटा गाड्यामुळे आहे आणि त्यांच्याशी संवाद साधूया. काय बोलतो दादा मला, कशी आज गाडी कशी वाटली?
गाडी चांगली पळाली आज.
आणि आज नियोजन आपलं जुळून आलं होतं, कसं काय नियोजन झालं? कारण का याआधी पण आपली गाडी पळालेली गटाला आणि गटाला पण 2 नंबर तासाला 2 नंबरला उतारली.
हां.
काय म्हणणार गाडीचं पलाबद्दल, काय म्हणणार?
गाडी गटाला पण राहिली असती, पण सुट्टीमुळे ते काय झालं, मग तिथून मग आता नियोजन ठरलं की उसाटण्याला गाडी पळवायची.
आणि गाडीचा पल बघितला ना, सुंदर होता आपला जॅक्सन आणि कॉकटेल. खूप न कारण का कमी नंदी असतात म्हणजे आपल्याला अशा नक्की टॉपच्या नंदीमध्ये किंवा टॉपच्या धावणीला पळताना बघायला भेटतात. आज आपला कॉकटेलसोबत नंदी पळतो, तर नक्कीच कसं काय चर्चेचा विषय कसा आहे? तर नक्की ते थांब. हां, तर काय म्हणणार आता, कारण का आज कॉकटेलच्या गळ्यात पळाले, पुन्हा आपल्याला कधी कॉकटेलसोबत पळताना भेटेल?
पुढच्या मैदानात नक्कीच कॉकटेलसोबत आपल्याला जॅक्सन पळायला भेटेल.
आणि आज जॅक्सन आपल्याला कधीपासून जॅक्सन आहे आपल्याकडे?
जॅक्सन 1.5 वर्ष झाली आपल्याकडे आहे.
1.5 वर्ष झाले का? आणि आज कसं काय म्हणते आता, कारण का नंदी इतका म्हणजे तब्येतीला आहे तरी पण तू एकदम प्रेमाने धरतो त्याला, का म्हणजे तुला काय करत नाही का असं काय?
नाही, कारण की रोजचा बैलाकडे जाणं असतं म्हणून बैल काय करत नाही.
आणि नक्कीच आज आपण जो नंदी ठेवतो आपल्या घरी याच्या व्यतिरिक्त किती नंदी आहेत असे?
असे अजून एक मिल्खा आहे आणि एक शंकर आहे.
मग तू शंकर आणि मिल्का.
हां.
आणि नक्कीच घरचं नियोजन किंवा घरातून कसं काय आपल्याला रिस्पॉन्स कसा आहे या शर्यती क्षेत्राला?
घरून रिस्पॉन्स आहे, चांगला रिस्पॉन्स आहे.
पण कसं आहे ना, शर्यत क्षेत्र एक छंद आहे नक्कीच. या व्यतिरिक्त आज आपल्याला कमेंट देखील येतील का शाळेचा कसं काय तुझं?
शाळा आहे, सकाळची शाळा असते.
पण शाळेचं सकाळचे असतं, पण याच्या बैलगाडा क्षेत्रामुळे शाळेला काही प्रॉब्लेम होतो का म्हणजे अभ्यास करायला किंवा कसं काय?
हां. हां. नाही. नाही. नाही.
घरातून काय आरडाओरडा भेटते का अभ्यासाच्या विषयी?
अभ्यासाच्या विषय नाही, मी शर्तीन जातो पण तेवढा अभ्यास पण करतो.
आणि काय म्हणणार याच्या पाठीमागे म्हणजे आपण नक्कीच आधारस्तंभ कोणाला सांगाल, कारण का आज आपल्या कोणत्या सपोर्टमुळे आपण एवढं पुढे चालले? घरच्यांचं कसं?
पप्पा, बाबा.